नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 7 सप्टेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम हवामान प्रणालीला पाहायला तर कमी दाबाचं क्षेत्राची तीव्रता या ठिकाणी बंगालच्या उपसागरात वाढू लागलेली आहे. लवकरच या ठिकाणी तीव्र कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल. मान्सूनचा आस असल्याचा पट्टा राजस्थान, मध्य प्रदेश होत या कमी दाबापर्यंत विस्तारलेला आहे आणि या सिस्टमच्याच प्रभावाखाली राज्याच्या विदर्भ मराठवाड्याच्या आसपास हवेचं जोड क्षेत्र विकसित होत झालेलं आहे आणि त्यामुळेच राज्यात पावसाचे ढग आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या जर आपण पाहिलं तर सकाळी विशेष पावसाचे ढग नसले तरी ढगाळ वातावरण राज्यात काही ठिकाणी आहे. तसेच ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, नाशिकच्या घाटातील भागात तसेच नंदुरबार, धुळ्याच्या पश्चिम भागांमध्ये ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलकेसे थेंब सक्रिय आहेत, पण हा पाऊस खूप कमी तीव्रतेचा आहे. बाकी राज्यात इतर ठिकाणी सध्या पावसाचे ढग नाहीत. गेल्या 24 तासातील जर आपण पावसाचा विचार करायला गेलो तर त्या 24 तासामध्ये आपल्याला नागपूर, भंडारा, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते एखाद्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तर जळगाव, संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, नाशिकच्या भाग आहेत पूर्वेकडील जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. तसेच बीड, धाराशिव, लातूर, सोलापूरचे काय भाग, नगरचे काय भाग स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा पाऊस आणि गडगडाट होऊ शकतो. कोकण किनारपट्टीला किंवा घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल किंवा एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार स्वरूपाचा राहील, पण हाही पाऊस सार्वत्रिक नसेल. आणि नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरचे बरेचसे राहिलेले भाग आहेत पश्चिमेकडील, या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही झाला तर क्वचितच हलक्या स्वरूपाचा पाऊस तरी होतील आणि हाही पाऊस खूपच कमी क्षेत्रावरती होईल, तर बऱ्याच भागांमध्ये हवामान या ठिकाणी कोरडे राहण्याचाच अंदाज आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. रोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.